नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya युट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 24 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा आवक आली आहे 548 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे 3515 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. तसेच पुढील बाजार समिती लासलगाव निफाड आवक आली आहे 726 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1590 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती लासलगाव आवक आली आहे 1558 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1371 रुपये, सर्वसाधारण दर 1225 रुपये जाते लाल कांदा.